आणि शाहू महाराजांच्या बाजूने जन्म हे आपल्याला निश्चितपणे लक्षात येते आणि चांगला प्रतिसाद आम्हाला या सभेमधून या ठिकाणी मिळतो काल पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा कोल्हापूरमध्ये मध्ये झाली त्या भाषणातला काय जोर होता असं वाटत नाही पुन्हा एकदा दहा वर्षातल्या महागाईबद्दल ते बोलले नाहीत बेरोजगारीबद्दल बोलले नाहीत कोल्हापूरच्या वैभववाडीला कोकणाला जोडणाऱ्या रेल्वेचे आश्वासन गेले दहा वर्ष त्यांच्या भाषणात आहेत त्याच्याबद्दल वाच्यता नाही मी दहा वर्षात काही केलं नाही म्हणून एक काही रे, वेगळे मुद्दे घेऊन तिथं आले असले त्याकडून तू कोल्हापूरच्या जनतेनं पक्का निर्णय केलेला आहे शाहू महाराजांना सहकार्य करायचं दुसरं एक वातावरण महा कोल्हापूरमध्ये आता सध्या चालू आहे राज्याचे मुख्यमंत्री इथं ठाण मानून बसलेले आहेत आम्ही निवडणूक आयोगाकडे एक तक्रार करणारे आमच्याकडे अशी माहिती आली आहे की काल रात्री बारा वाजता या जिल्ह्यातले काही वरिष्ठ अधिकारी त्यांना पंचील हॉटेलमध्ये भेटले आणि काही गोष्टी कारवायासंदर्भात काही नावं काढून त्या लोकांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्यात मला हे खरं असेल खोटं असेल माहीत नाही माझ्याकडे माहिती आलेलं आहे परंतु याची चौकशी झाली पाहिजे पंचशील हॉटेल सी सी टी व्ही फुटेज बघितला पाहिजे आणि नेमकं कोण वरिष्ठ अधिकारी तिथं रात्री पावणे भारावला गेले होते आणि त्यांना काय सूचना देण्यात आल्या या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये जिल्ह्यातला एखादा वरिष्ठ अधिकारी जाऊन भेटू शकतो का हा महत्त्वाचा विषय आणि मला वाटतं एक दबावाचं राजकारण गेल्या दोन दिवसामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे परंतु कोल्हापूरची जनता या दबावाचं राजकारण बाजूला ठेवून शाहू महाराजांच्या पाठीमागं खंबीरपणाची माहिती जी आहे ती मी आता सांगतोय निश्चितपणे त्याची चौकशी निवडणुकांना आयोगानं करावायची काही सुरुवात झाली असं वाटतंय का ना, ना, ना।